Preview, preview.
कल्याण ऐतिहासिक समृद्ध भाग असून नडगाव सर्कल जर पाहिलं व सह्याद्रीच्या रांगांनी वेढलेला परिसर जर पाहिला तर त्या ठिकाणी रानभाज्या जास्त आढळतात. रानभाज्या या आरोग्यास अत्यंत पौष्टिक असतात. त्या बाजारात आल्या पाहिजेत, त्यांना चांगलं मार्केट मिळालं पाहिजे, हाच आजच्या कृषी प्रदर्शनाचा प्रमुख उद्देश आहे, असे स्पष्ट प्रतिपादन कल्याणचे गुणवंत कीर्तिवंत तहसीलदार माननीय सचिन शेजाळ साहेब यांनी केलंय. या प्रसंगी कृषी अधिकारी माननीय सुधीर नाईक वाड साहेब, उपविभागीय कृषी अधिकारी रेखा बनसोडे, सहाय्यक गटविकास अधिकारी माननीय कुमार जाधव, तालुका कृषी अधिकारी भगवान पथारे, मंडळ कृषी अधिकारी, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक सन्माननीय वैशाली भापसे सह सर्व अधिकारी कर्मचारी प्रचंड संख्येने उपस्थित होते.
ज्या किल्ले दुर्गाडीवरून राजा शिव छत्रपतींनी स्वराज्याचा ओंकार दिला ती कल्याणची पवित्र भूमी आणि आपण आले आहोत तहसीलदार कार्यालयामध्ये आणि आदरणीय तहसीलदार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि रानभाज्या महोत्सव व प्रदर्शन विक्री या ठिकाणी आज सुरू आहे आणि खऱ्या अर्थानं रानभाज्या ह्या आरोग्याला फार लाभदायक आहेत. काय सांगणार साहेब आपण?
याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की कल्याण हा, जसं आपण सांगितलं की ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. कल्याण जो आहे तो औद्योगिकदृष्ट्या सुद्धा समृद्ध आहे. यासोबतच कल्याणचा जो पूर्व भाग आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर डोंगराळ वस्ती आहे. त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की नडगाव सर्कल आहे, तिथे मोठ्या प्रमाणावर आदिवासी बांधव आहेत आणि हे जे बांधव आहेत हे शेतामध्ये करण्याऐवजी जंगलामध्ये ज्या काही वनस्पती आहेत, जंगलामध्ये काही ज्या भाज्या आहेत की ज्या आपण शेती करू शकत नाही परंतु त्या जंगलामध्ये मिळतात, अशा भाज्या ज्या आहेत त्या भाज्या लोकांपर्यंत आल्या पाहिजेत आणि त्यांना एक प्रकारचं मार्केट त्या ठिकाणी मिळवून दिलं पाहिजे. कारण आपल्याला माहिती आहे की आता आधुनिक युगामध्ये जे समोर दिसतंय तेच खपतंय, परंतु ह्या ज्या भाज्या आहेत किंवा हे जे उत्पादक आहेत किंवा हे जे वेगवेगळ्या ठिकाणी संकलन करून आणतायत त्यांना कुठे मार्केट नाही आहे. तर यांना एक प्रकारचं मार्केट देण्याच्या अनुषंगाने एक उपक्रम म्हणून कृषी विभागाच्या सहकार्याने या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि आज तहसील कार्यालयामध्ये आपण पाहत आहात की वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या की ज्या आपण पूर्वी कधीतरी ऐकत होतो, कदाचित पूर्वी मार्केटमध्ये त्या मिळतही होत्या, परंतु त्या भाज्यांची वाण सुद्धा आता लुप्त होत चाललेली आहे. परंतु त्या भाज्यांची चव, त्या भाज्यांमध्ये असलेले जे काही मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत हे खरोखरच खूप अतिशय चांगले आहेत, ते शरीराला पण चांगले आहेत आणि चवीला सुद्धा खूप चांगले आहेत. अशा भाज्या या ठिकाणी आप आजच्या प्रदर्शनामध्ये विक्रीसाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. माझी सर्वांना विनंती आहे की या प्रदर्शनातील सर्व भाज्यांचं आपण अवलोकन करावं, यासोबत या भाज्यांची खरेदी करावी, कारण ह्या केवळ पिकवल्या आणि उगवल्या अशा झालेल्या नाहीत, तर नैसर्गिकरित्या उगवलेल्या आहेत. त्यामुळं ह्या पूर्णपणे सेंद्रिय तत्वांनी समृद्ध अशा आहेत. तर या भाज्यांच्या उत्पादनाला आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी प्रतिसाद द्यावा अशी मी प्रशासनातर्फे विनंती करतो. या ठिकाणी उपविभागीय कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, आत्माचे अधिकारी उपस्थित आहेत आणि त्यांच्या प्रेरणेतून, संकल्पनेतून या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये आजचा हा रानभाज्या महोत्सवाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. सर्वांना पुनश्च आवाहन करतो की आपण या प्रदर्शन विक्रीला प्रतिसाद द्यावा.
तहसीलदार साहेब, अत्यंत अभ्यासू आणि उद्बोधक आपण मुलाखत दिली. आपलं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करून या ठिकाणी मुलाखत संपवतो.